दादा, वर्गणी.
कसली वर्गणी रे?
दहीहंडीची.
दादा, यायचं सर्वांनी दहीहंडीला.
भारत हे एक सार्वभौम राष्ट्र आहे. यामध्ये बहुधर्मीय, बहुभाषीय लोक राहतात. त्यांचे वेगवेगळे सण उत्सव साजरे केले जातात.
अनुष्का, लक्षात ठेव, उद्या गोकुळाष्टमी आहे.
पण आहेत कुठे आपले कृष्ण कन्हैया?
Mamma, bye
bye.
राधेच्या संग तो प्रेमात दंग, रंगे गोकुळी रासलीला, बासुरीच्या सुरात मीराच्या मनात नटखट हा बन्सीवाला.
कधी ऐकलेस का दहीहंडीमुळे काही विपरीत घडलेलं?
अरे, दहीहंडीमुळे ऍक्सिडेंट होतात, ऍक्सिडेंट.
नुसती मजा, सणाच्या नावाखाली फक्त मजा.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की या सगळ्या गोष्टींना भारतीय सण जबाबदार आहेत?
वाईट ना एकाच गोष्टीचं वाटतंय की आपण ना यांचं काही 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 वाकडं करू शकत नाही.
आता तर दहीहंडीला सरकारने साहसी खेळ म्हणून घोषित केलं आहे.
साहसी खेळ म्हणे, बंद करायला हवा.
खरंच हे सण उत्सव बंद करण्याची गरज आहे का?